नमस्कार, मी रिया the Riya's kitchen मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्व कसे आहेत? I hope सर्व मस्त आणि मजेत असणार आणि असायलाच पाहिजे. सध्याला हिवाळा ऋतू चालू झालेला आहे आणि हिवाळ्यामध्ये सर्व फ्रेश भाज्या वगैरे भेटतात. अगदी वटाणे वगैरे सर्व भाज्या या सीझनमध्ये अवेलेबल असतात. तर आज आपण अशीच एक रेसिपी बनवणार आहोत. नेहमीप्रमाणे रेसिपी खूप साधी आणि सोपी आहे आणि बनवायला तो खूप कमी टाइम लागतो आणि घरचे खूप आवडीने खाणार या गोष्टीची मी गॅरंटी देते. चला मग न वेळ घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
मी आजचं मटार भातचं परफेक्ट प्रमाण 3 ते 4 लोकांना पुरेल एवढं सांगते. सर्वप्रथम मी गॅस ऑन करून कुकर गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. कुकरमध्ये मी 2 टेबलस्पून तेल आणि 1 टेबलस्पून इथं मी तूप घेतलेलं आहे. आता आपण थोडे खडे मसाले घेऊया. इथं मी जिरा घेतलेला आहे, 2 तेजपान घेतलेले, एक सुकलेली लाल मिरची घेतली, 2 लवंग घेतले, 2 मिरी घेतलेले आहेत आणि एक चक्री फूल घेतलेलं आहे. तर खडे मसाले अगदी मी नॉर्मल परतून घेतलेले आहेत. तेलामध्ये जिरं तडतडायला लागलं की इथं मी एक मोठा बारीक पातळ कट केलेला कांदा ॲड केलेला आहे. कांद्याला थोडं फ्राय करून घेतलेलं आहे तेलामध्ये. त्याच्यानंतर इथं मी एक बटाटा आणि अगदी 2 ते 3 कोबीचे पीस टाकलेले आहेत. तर आता आपल्याला त्यांना पण व्यवस्थित परतवून घ्यायचे. भाज्या परतताना खास लक्ष ठेवायचे, आपल्याला भाज्या कच्चे राहू द्यायचे नाही आणि अगदी कलर चेंज होईल एवढे पण परतायचे नाही आहेत. जर भाज्या व्यवस्थित परतल्या गेले नाही, कांदे, बटाटे, टमाटे, तर आपला जो वाटाण्याचा भात आहे तो गोडसर लागतो. अगदी खिचडी पण म्हणा तरी पण भाज्या असं गोड गोड लागतात त्याच्यामध्ये. तर त्याच्यासाठी अगदी व्यवस्थित प्रॉपर तेलामध्ये फ्राय झाले पाहिजे. गॅसची फ्लेम मी इथं मिडियमच ठेवलेली आहे. एक इथं मी मोठी मिरची घेतलेली आहे, तिला पण 4 ते 5 तुकड्यांमध्ये मोठे मोठे कट करून घेतलेलं आहे आणि एक टमॅटोला पण बारीक कट करून घेतलेलं आहे. मला ज्या भाज्या घालायच्या होत्या मी ते घालून तेलामध्ये आता व्यवस्थित 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घेणार आहे. हे भाज्या अगदी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकतात, नाही घातले तरी चालेल, अगदी ऑप्शनल आहे. यात अगदी आपल्याला मटारही घातले तरी चालेल. आता खूप छान पद्धतीने परतून झालेलं आहे. यामध्ये मी आता 1 टेबलस्पून मी लसूणची पेस्ट ॲड करते. हे होममेडच मी थोडा आबडधोबड ठेचून घेतलेला आहे. अगदी तुम्ही आले लसूण पेस्ट देखील वापरू शकतात. परत आपल्याला इथं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. इथं आपल्या भाज्या खूप सॉफ्ट झालेल्या आहेत आणि खूप छान पद्धतीने तेलात परतले गेलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये वाटाणे ॲड करून घेऊया. मी इथं 1 वाटी वाटाणे घेते, 1.5 वाटी तांदूळला.
तुम्ही कमी जास्त देखील करू शकतात. मी सुरुवातीलाच सांगितलेलं आहे की मी इथं परफेक्ट 3 किंवा 4 लोकांना
जेवण होईल एवढा वाटाणे भात बनवते. तर तुम्हाला किती लोकांसाठी बनवायचे त्यानुसार कमी जास्त करू शकतात. इथं आपल्या भाज्या खूप छान पद्धतीने तेलात परतून झालेले आहेत. आता त्याच्यात आपण नमक ॲड करून घेऊया आणि इथं मी 3 ते 4 काजूंचे तुकडे करून घेतलेले ते पण आता ॲड करून घेऊया. मी इथं कोलम तांदूळ वापरते, तुम्ही साधा राशनचाही वापरला किंवा तुम्ही जो वापरत असाल त्याचाही बनवला तरी चालेल. याच्यात असं तांदूळचं काही नाही आहे की हाच तांदूळ पाहिजे किंवा बासमती तांदूळ पाहिजे. हा वाटाणे भात कोणत्याही तांदूळाचा बनवला तरी खायला खूप सुंदर आणि चविष्ट लागतो. मी या गोष्टीची खास गॅरंटी देऊन सांगते. तर इथे मी बेसिक मसाले घेतलेले आहेत, लाल तिखट, गरम मसाला, थोडं सब्जी मसाला आणि हळद घेतलं आहे आणि धना पावडर घेतलेली. बस एवढेच मसाले घेतलेले आहेत. मी जास्त मसाल्यांचा वापर देखील केलेला पण नाही आहे. त्यात आपलं मसाले आणि तांदूळ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे तेलामध्ये आणि भाज्यांमध्ये. मी इथं तांदूळ धुतलेले नाही आहेत. हे तांदूळ मी स्वच्छ पुसून कपड्याने चाळणीने चाळून भरलेले असतात, म्हणून आम्ही तांदूळ धुत नाही. इथं मी दुसऱ्या गॅसवरती पाणी गरम करण्यासाठी पण ठेवलेलं होतं. आता आपण ते तांदूळ आणि मसाले खूप छान पद्धतीने परतून झालेले आहेत. आता आपण पाणी ॲड करून घेऊया. इथं मी 1.5 ग्लास पाणीचा वापर करते. बघायला गेलं तर मी तुमचे तांदूळ किती पाणी शिजायला घेतात त्यानुसार तुम्ही कमी जास्त देखील करू शकतात. इथं बघू शकता जवळून आपण जराही कलर वगैरेचं तिखट वापरलेलं नाही तरीसुद्धा किती सुंदर कलर आलेला आहे. तर आता आपण वरून थोडी कोथिंबीर ॲड करून घ्यायची आणि उकळी आली तेव्हाच आपल्याला कुकरचं झाकण बंद करायचं आहे. याच्याने खूप छान पद्धतीने आपल्या भाज्या सर्व साईडला होतात, नाही तर अगदी वरती येतात. उकळणे आलं तर झाकण आधीच लावलं तर. बघू शकतात तुम्ही तांदूळचं मी 1 इंच वरती पाणी आहे एवढं पाणी ॲड केलेलं आहे. आणि हे तांदूळ खूप फुलतात म्हणून तुम्हाला दिसत आत्ता असेल, पण जेव्हा आपलं शिजून होईल तर कुकर फुल भरेल. तर आता मी मंद फ्लेमला एक शिट्टी काढून घेणार आहे. बघू शकता तुम्ही कुकर अगदी भरून आलेला आहे आणि आपलं इथं वाटाणे भात पण खूप सुंदर झालेला आहे. अगदी गजगज वगैरे झालेला नाही आहे. मी तुम्हाला जवळून पण दाखवते. आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि मी एका प्लेटमध्ये आता सर्व करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही किती छान दिसताय आपलं वाटाणे भात. अगदी खायला तो इतकं सुंदर लागतो. तुम्ही एकदा या पद्धतीने नक्की बनवा. मी 101% गॅरंटी देऊन सांगते, घरचे हात चाटून पुसून खातील, अगदी जे नाक मोडत असतील ते सुद्धा आवडीने खातील, एवढी गॅरंटी देऊन सांगते.
आता आपण दुसरी रेसिपी बनवूया. ताज्या मटारपासनं मटार मसाला बनवणार आहोत. ही रेसिपी खूप सोपी आणि साधी आहे आणि खूप टेस्टी. चला मग सुरुवात करूया.
सर्वप्रथम मी तर एक मिक्सरचं भांडं घेते. त्याच्यामध्ये इथं मी मोठा आकाराचा कांदा रफली कट केलेला ॲड करून घेऊया. 2 चमचे इथं मी वाटाणे घेते.
इथं मी 2 बारीक हिरवी मिरची घेते. ही मिरची थोडी जास्त तिखट आहे म्हणून मी 2च घेते. त्यांचे पण 2 आकारात तुकडे करून घेतलेले आहेत. आणि 8 ते 10 लसणच्या पाकळ्या आपल्याला मिक्सरला पेस्ट करून घ्यायची. अगदी फाईन पेस्ट नाही करायची, अगदी अबडधोबडच करायची. याच्याने आपल्या आजच्या भाजीला खूप छान टेस्ट येणार. तर आता आपण गॅसकडे वळूया. मी तर गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली, त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. अगदी तुम्ही अर्धा बटरचा देखील वापर करू शकतात. आता आपण जे मिक्सरला कांद्याचं वाटाण्याचं जे पेस्ट केलेलं आहे ते ॲड करून घेऊया. आपल्याला खास करून हे मिक्सरला फिरवताना पल्स मोडला फिरवायचं आहे. डायरेक्ट आपल्याला फाईन पेस्ट वगैरे अजिबात बनवायची नाही, या गोष्ट खास लक्ष राहू द्यायचं आहे. या पद्धतीने जर बनवलं तर भाजीला अगदी खूप छान टेस्ट येणार. आता आपण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत, 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, 1 चमचा मी काश्मीरी लाल तिखट आणि 2 चमचा मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. याची पण आपल्याला फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. याची खास करून आपल्याला अगदी फाईन पेस्ट बनवायची आहे. इथं आपलं कांद्याचं जे वटाणे वगैरेचं आपण पेस्ट बनवलेलं होतं ते पण परतून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण टोमॅटोचं आणि बेसनचं पेस्ट ॲड करून घेऊया. हे पेस्ट ॲड करताना आपल्याला लगेच नमकचा वापर करायचा आहे. या पद्धतीने केलं
टोमॅटोचं आणि बेसनचं जे पेस्ट आहे ते लवकर शिजेल, तेल सोडेल. आपल्याला नमक ॲड करून परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यावर आता आपण झाकण ठेवून थोडं 5 मिनिटासाठी मंद फ्लेमला शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही आपले टमाट्याचं पेस्ट सर्व साहित्याने खूप छान पद्धतीने तेल सोडलेलं आहे आणि खूप छान आपण जराही मगजबी, काजू किंवा क्रीम वगैरे कशाचाही वापर न करता खूप छान पद्धतीने ते आपली मटारची ग्रेव्ही बनवून तयार झालेली आहे. आता आपण त्याच्यात बेसिक मसाले ॲड करून घेऊया. इथं मी 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा जिरा पावडर घेतलेली आहे, 2 तेजपान घेतलेले आणि 1 चिमूटभर मी इथं हिंगाचा वापर केलेला आहे. वटाणे असतात ते पचायला थोडे हार्ड असतात, गॅस वगैरे होतो तो म्हणून वटाण्याचा कोणताही पदार्थ बनवताना हिंगाचा जरूर वापर करा. इथं मी दुसऱ्या गॅसवरती गरम पाणी करण्यासाठी ठेवलेलं होतं. मी इथे अर्धा ग्लास पाणी ॲड करून व्यवस्थित मिक्स करून वरून झाकण ठेवून उकळी काढण्यासाठी ठेवलेलं आहे. बघू शकता तुम्ही. आता आपण दुसऱ्या गॅसवरती एका कढईमध्ये मी इथं 1 चमचा तूप घेतलेला आहे. तुम्ही याच्या जागेवर बटरचा वापर देखील करू शकतात. तर आता त्याच्यात आपण 1 वाटी वटाणे आणि 2 हिरवी मिरची कट करून ॲड करायचे आहे. याच्यात मी थोडं नमकचा वापर केलेला आहे. मी भाजीत थोडं नमक कमी वापरलेलं आहे, त्यासाठी इथं मी थोडं नमकचा वापर करते, जेणेकरून वटाण्यांना पण खूप छान टेस्ट येणार. आणि आपल्याला अगदी हलकं टॉस करून घ्यायचे 2 ते 3 मिनिटासाठी हाय फ्लेमला. वटाणे पण खूप छान पद्धतीने शिजलेले आहेत. आता आपण आपली जी वटाण्यांची ग्रेव्ही आहे त्याच्यात ॲड करून घेऊया. बघू शकता तिथं आपलं मसाला
मटर बनून तयार झालेला आहे. आता सर्वात शेवटी मी तर 1 चमचा आमचूर पावडर आणि 1 चमचा गरम मसाला ॲड करते. परत आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मी वरून इथं थोडी कोथिंबीरच्या जागेवर थोडी मी कसुरी मेथीचा वापर करते. याच्याने आपल्या भाजीला खूप छान टेस्ट येईल. इथं आपली पूर्णपणे मसाला मटर भाजी बनवून तयार झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही भाजी अगदी तुम्ही पनीरची भाजी, मशरूमची भाजी किंवा हॉटेलची कोणत्याही भाजीपेक्षा हिची चव खूपच छान आहे. एकदा नक्की बनवा. अशाच एक छानशा रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.